IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
आपल्या मोबाईलमध्ये आता प्रत्येकाला नित्य झालेला आहे. प्रत्येक गोष्ट माणूस घरातून जाताना निघतो, माझा मोबाईल कधी विसरू शकत नाही. त्यामुळे मोबाईल, वाहन चालवताना मोबाईल वापरणं म्हणजे अपघाताला निमंत्रणच आहे. त्यामुळं वाहन जेव्हा आपण चालवतो, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, जेव्हा आपल्याला कोणाचा कॉल येते तेव्हा आपलं वाहन व्यवस्थितरित्या रस्त्याच्या साईडला थांबवायचं आणि मोबाईलवर बोलायचं. नाही काही महत्वाचं असेल तर मोबाईलमध्ये सायलेंट किंवा बंद करून वाहन चालवलं माझ्या मते कधीही चांगलं. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे अंमली पदार्थाची नशा करून वाहन चालवणं. आजकाल आता बरेच कॉलेजचे तरुण वगैरे आम्ही पाहतो, अपघात आम्ही पाहतो तेव्हा समजते की मुलं राहतात, म्हणजे कॉलेजचे तरुण वगैरे राहतात, तेव्हा ते निष्पन्न होते पोलीस तपासामधून की तो जो मोटरसायकल स्वार होता तो नशेमध्ये होता. त्यामुळे तुम्हाला कृपया करून, तुमचं आता तरुण वय आहे, मी आता म्हणजे आता दहावीची, दहावी अकरावीची मुलं आहेत सर, 11वीची. आता म्हणजे तुमचं हे फार म्हणजे महत्वाची आहे, तुमच्या म्हणजे आयुष्यामध्ये सर्वात महत्वाची स्टेप आहे. त्यामुळं कोणत्याही अंमली पदार्थाच्या व्यसनाच्या पाठीमागे लागायचं नाही, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. त्यानंतर आता आपला जो नॅशनल हायवे नंबर 66 आहे, या हायवेवर बरेच टू व्हीलर्स, मोटरसायकल स्वार, फोर व्हीलर, ऑटो रिक्षा चालक विरुद्ध दिशेने प्रवास करतात. विरुद्ध दिशेने म्हणजे कसं आहे, आता सपोज गोव्याकडून कणकवलीकडे चालला, आपापल्या लेननं चाललेला असतो आणि पाठीमागून रॉंग साईडला कोणी, म्हणजे त्या समोर रॉंग साईडला येते, हा जाणाऱ्या व्यक्तीचं लक्ष काय राहते आपल्याला, काय समोरून कोणी येणार नाही, तर तो जर म्हणजे रोडच्या आपल्या कॉन्सन्ट्रेट राहतो, तर येणारं वाहन तिथे धडकते. असे बरेच अपघात आपल्या या नॅशनल हायवेला झालेले आहेत. त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये <clears throat> नॅशनल हायवेवर 66, 56 जागी अवैध लोकांनी म्हणजे काही काही गावकऱ्यांनी वगैरे ते अवैध कट केलेली आहेत, ते सुद्धा म्हणजे ते धोकादायक स्पॉटच आहेत. तर तुम्ही सुद्धा त्या हायवेला कुठं राहत असाल तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर बरेच आजकाल तरुण मुलं जे आता हायवेला पाणी जाण्यासाठी जे गॅप ठेवले राहतात, मोरी म्हणतात थोडक्यात त्याला, त्या मोरीमधून मोटरसायकल काढतात, असे सुद्धा अपघात झालेले आहेत. तरी मी आता तुम्ही जेव्हा आता 18 वर्ष कंप्लीट करणार, लायसन करणार, त्यानंतर गाडी चालवताना या गोष्टी तुम्ही पाहायलाच पाहिजे.